श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 26 मार्च 2024, फाल्गुन कृष्ण प्रतिपदा. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रकृतीची आज काळजी घ्यावी. कुठल्याही लहान सहान आजारांकडे देखील दुर्लक्ष करू नये. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल, त्यामुळे आज मन आणि चित्त स्थिर ठेवून निर्णय घ्यावेत. हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणारं आहे. मनोइच्छित कामना पूर्ण करण्यासाठी आज तुम्हाला सर्वांची साथ लाभेल. ग्रहांची लाभलेली ही अनुकूलता तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता प्रदान करेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि अधिकार देणार आहे. महत्वाकांक्षी योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक स्थिरता लाभेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. भावंडांमध्ये काही कारणास्तव वितुष्ट आला असेल, काही वादविवाद मतभेद असतील तर ते दूर करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. तुम्ही घेतलेला हा पुढाकार तुम्हाला कौटुंबिक सौख्य देईल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मनामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक चिंता दूर करण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. तुमच्या प्रयत्नांना यश येईल. आज प्रवासाचे योग संभवतात. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कुटुंबातील व्यवसायामधील अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आज तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय निर्णय घेऊ नयेत. कुठल्याही कायदेशीर कागदपत्रांवर शहानिशा केल्याशिवाय सही करू नये. आज सावधपणे निर्णय घ्यावेत.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय मतप्रदर्शन करू नये. सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु दिवसा अखेरीस आज तुमची आर्थिक आवक वाढलेली असेल, त्यामुळे दिवस आनंदी जाईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज तुमचा मानसिक ताणतणावही कमी झालेला असेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक आणि कौटुंबिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आपले मतप्रदर्शन करू नये किंवा विचार मांडू नयेत. नोकरदार मंडळींना आज वरिष्ठांच्या मर्जीमध्ये राहणं आवश्यक आहे. काही मतभेद झाल्यास याचे दूरगामी वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरता आणि आर्थिक स्थिरता देणार आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान तुम्हाला साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेलं अतिशय महत्त्वाचं आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. मानमर्तब आणि प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.